नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण shikshak bharti 2024 याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, काल शिक्षक विभागामार्फत त्यांच्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात आलेला होता आणि यामध्ये विद्यार्थ्याला ज्या ज्या काही समस्या होत्या त्या संपूर्ण समस्याचं निराकरण या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे की तुमची दुसरी यादी या ठिकाणी केव्हा लागणार आहे, ज्या रिक्त जागा राहिलेल्या आहे 5700च्या जागा रिक्त राहिलेल्या आहे त्या केव्हा भरल्या जाणार आहे त्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर बघा त्या व्हिडिओमध्ये काय म्हटलं आहे. तर
पण काही उमेदवार खूप वाट बघून आहेत. मला असं वाटतं त्याचं काय आपण आता नेमकं करतो ते त्यांना सांगितलं पाहिजे.
सर, वेगवेगळ्या कारणांना बरेच व्यवस्थापन हे समाविष्ट होऊ शकले नाहीत पहिल्या टप्प्यामध्ये, त्यामुळे त्यांना आपण संधी उपलब्ध करून देणार आहे. त्यांच्या जाहिराती येतील, त्यानंतर उमेदवारांचे प्रेफरन्स मागवले जातील आणि उमेदवारांचे प्रेफरन्स आल्यानंतर पुढील प्रक्रिया राबवली जाईल. त्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
सर म्हणतात त्याप्रमाणे होईल कार्यवाही.
मित्रांनो, व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की दुसरी जी यादी आहे ती आता न लावता जेव्हा दुसऱ्या टप्प्याची जाहिरात येईल त्यामध्ये या संपूर्ण जागा भरल्या जाणार आहे. तर या पहिल्या टप्प्यामध्ये ह्या जागा सध्या रिक्त राहिलेल्या आहेत त्या सध्या न भरता दुसऱ्या टप्प्याची जेव्हा भरती येईल त्या भरतीमध्ये या जागा भरल्या जाणार आहे. तसेच या नियुक्तीबाबत पवित्र पोर्टलवर एक अपडेट पण जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा संपूर्ण अपडेट कशा प्रकारची आहे. तर मित्रांनो, मुलाखतीशिवाय पदभरतीच्या दिनांक 25 फरवरी 2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या या निवड यादीमध्ये आरक्षित प्रवर्गातील अनेक अभियोग्यताधारक खुल्या प्रवर्गातून निवडले गेलेले आहे. तर मित्रांनो, मेरिट लिस्टनुसार जे काही विद्यार्थी कास्टमध्ये होते त्यांची नियुक्ती खुल्या प्रवर्गातून केल्या गेलेली आहे. ज्या अभियोग्यताधारकांनी निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर आरक्षणाच्या सवलतीचा लाभ घेतला आहे ते त्यांच्या त्यांच्या आरक्षित प्रवर्गातून निवडले गेलेले आहे. त्यामुळे दोन्हीकडे आरक्षित प्रवर्गातील अभियोग्यताधारकांना त्यांच्या गुण व अर्हता यांचा एकत्रित विचार करून सामावून घेण्यात आलेला असल्याने कोणत्याही आरक्षित प्रवर्गावर अन्याय झालेला नाही. लक्षात ठेवायचं, सर्व विद्यार्थ्यांची नियुक्ती जी आहे ते त्यांच्या आरक्षित प्रवर्गातून करण्यात आलेली आहे आणि जे विद्यार्थी मेरिटमध्ये आलेले होते त्यांची खुल्या प्रवर्गातून नियुक्ती करण्यात आलेली आहे. या प्रवर्गातून निवडले जात असताना संबंधित अभियोग्यताधारकाने आरक्षणाच्या कोणत्याही सवलतीचा लाभ घेतलेला असणे अनुनय नसल्याचा निर्वाळा माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे दिलेला आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्याचा खुला प्रवर्गातून निवड झालेली आहे त्यांना आरक्षणाचा कुठल्याही प्रकारचा लाभ घेता आला नाही आहे. या बाबी विचारात घेऊनच संपूर्ण प्रक्रिया केलेली आहे. ठीक आहे, तर आरक्षणाच्या सवलतीचा लाभ घेतलेले आणि आरक्षणाचा लाभ न घेतलेले यापैकी आरक्षणाचा लाभ न घेतलेल्या उमेदवाराचा न्यायनिवाडे व शासन धोरणानुसार खुल्या प्रवर्गातून निवडीचा अधिकार आहे ते पुनर्रत करण्यात येत आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी मेरिटमध्ये आलेले आहेत त्यांना खुल्या प्रवर्गातून निवड देण्यात आलेला आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचा आरक्षणाचा लाभ दिला गेलेला नाही. निवड यादीचे अवलोकन केले असता आरक्षित प्रवर्गातील पात्र अभियोग्यता धारकांचा खुल्या प्रवर्गात झालेला समावेश लक्षणीय असल्याचे दिसून येते. म्हणजे खुल्या प्रवर्गातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर बघा, हे महत्त्वाचं आहे, नव्याने टेट होईपर्यंत सध्याचे उमेदवार पात्र. तर मित्रांनो, जोपर्यंत नवीन टेटची परीक्षा होत नाही तोपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी टेट परीक्षा आता दिलेली आहे तेच विद्यार्थी पुढील टप्प्याच्या भरतीमध्ये पात्र ठरवण्यात येणार आहे. ठीक आहे, काही विद्यार्थी आता CTET परीक्षा पास झालेले आहेत. ठीक आहे, त्यांना आता या ठिकाणी नोकरी 100% संधी मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना 110 120 मार्क टेटमध्ये मिळालेले असेल, आता त्यांनी CTET pass केली असेल तर पुढील टप्प्यामध्ये 100% त्यांची नोकरी संधी मिळणारच आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या टप्प्याची जाहिरात या ठिकाणी 100% येणार आहे, कारण 10% जागा पण अजून शिल्लक राहिलेली आहे. काही ZP मार्फत आपला अहवाल प्राप्त झाला नसल्यामुळे 10% जागा राखीव ठेवण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच होतं, जर तुम्हाला काही तक्रार असेल तर तक्रार फॉर्म भरून या ईमेलवर पाठवून द्यायचं. ठीक आहे, जर तुम्हाला काही तक्रार असेल निवड यादीबाबत तर या ईमेलवर तुम्ही ते अर्ज पाठवू शकता. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं की दुसऱ्या टप्प्याची जाहिरात येईपर्यंत ज्या जागा रिक्त राहिलेले आहे ते आता भरता येणार नाही. लक्षात ठेवायचं, जेव्हा दुसऱ्या टप्प्याची जाहिरात येईल तेव्हा त्या रिक्त जागा भरल्या जाणार आहे. ठीक आहे, आणि ही जाहिरात मित्रांनो ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर येण्याची शक्यता आहे, कारण आता निवडणूक सुरू होणार आहे, नंतर विधानसभेची पण निवडणूक राहणार आहे. त्या निवडणुका पार पाडल्यानंतर दुसऱ्या टप्प्याची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केल्या जाणार. जोपर्यंत विदाऊट इंटरव्ह्यूची संपूर्ण निवड प्रक्रिया पूर्ण होणार नाही, म्हणजे कागदपत्र पडताळणी पूर्ण होणार नाही, तोपर्यंत या इंटरव्ह्यू याद्या लागणार नाही. तर या याद्या मित्रांनो 8 ते 10 मार्च दरम्यान लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या भरतीबाबत आणखी काही अपडेट आले त्यावेळी व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.